तर हे बघा एवढं सुकट घेतलं मी आणि ह्याचा अर्धा आहे ना भाजी करणार आहे आणि अर्धा सुक्कं चटणी करणार आहे. आणि हे कचरा एवढं काढून फेक. आणि हे बघा लवंग आले, हे लवंग तर ठेवून टाकते मी, कारण मी ना सुकटमध्ये ना
काय करते मम्मी?
कुकर लावते बाई भात. काल पीठ संपलं होतं, 3 किलो दळण आणले. पप्पाचं अजून राशन नाही, पगार नाही झालं म्हणून राशन नाही भरलं. 3 किलो बघ पीठ आणले दळून तात्पुरतं. आता काय करायचं, डब्यात वतून ठेवते, प्लास्टिकच्या ह्याच्यात नको, काल डायरेक्ट ह्याच्यातच आणले. चाकी बिना स्वयंपाक नाही आज 1 वाजला तरी. व्हिडिओ चालू आहे, पीठ मळायला घेते. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाची टिप्स द्यायची होती. माझे सुकट आहे ना कंप्लीट वर्ष झालं, म्हणजे ह्यांच्या मित्रांनी आणलं होतं सुकट, किती 1 किलोच आणलं होतं, पण ते अजून आहे सुकट. मी कधीतरीच भाजीला काय नसलं तरच बनवते, नाही तर बनवत नाही. तर त्या सुकटमध्ये मुंग्या वगैरे काही नाही व्हायला म्हणून आहे ना मी असं लवंग आहे ना, हे बघा 4-5 लवंग टाकून ठेवले होते त्या सुकटमध्ये, अक्षरशः काही होत नाही, मुंग्या नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आता हे घेताना आले सुकटच्या म्हणजे सुकटमध्ये डब्यात ना, तर परत मी डब्बा उघडून परत ठेवून टाकते आता, कारण लवंग असेल ना कधीच मुंग्या होत नाही, हे ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला पण सुकट असं एक्स्ट्रा आणून घरात ठेवायचं असेल नाही का, भाजीला काय ना असते नसते नाही का ठेवायचं असेल तर तुम्ही पण तसंच करू शकता. काय करायचं, सुकट आणलं की पहिलं 3-4 लवंग घ्यायचं आणि पहिलं त्या सुकटमध्ये टाकायचं, मग डब्यामध्ये ठेवून टाकायचं. एवढे मोठे कांदे कापले बघा मी चटणी बनवण्यासाठी. बापरे, हे बघा मस्तच. मग आता एक कांदा पहिलं फ्राय करून घेते, मग त्याच्यानंतर टोमॅटो टाकते. मुझको धड़कनों में तुम छुपा के रखना, चाहे बदले मौसम तुम ना बदलना. अरे अजून अजून जरा टाकते, कारण मला सुकटची चटणी खूप आवडते. रस्स्यासाठी काय थोडंसं कांदा ठेवते, हे एवढंच बाद झालं. आता ही चटणी एक नंबर चटणी बनवते. ह्याच्यात टोमॅटो कापून टाकायचे. तर हे बघा मस्तपैकी टोमॅटो वगैरे टाकले. आता ह्याच्यात सुकट टाकणार आहे आणि त्या अगोदर ना चटणी टाक, आपलं कांदा मसाला टाकते. दीदी एवढं इथं आहे पण मोबाईल पकडायला येणार नाही बरं का. जाऊ दे आता पुढच्या महिन्यात ना मी पण स्टँडच घेते, डोक्याला तापच नको ह्याला या त्याला या करत बसायला.
आत्ताशी आली ना मी.
लगेच
बरोबर आहे, व्हिडिओ माझे मी बनवते, तुम्हाला काय आहे?
आली ना तर लगेच काम.
बरोबर आहे. तर हे बघा मित्रांनो, सुकट टाकते मी. हे धुवून ठेवलेलं सुकट आहे बरं का, तर मी टाकून घेते आता भरपूर. तर हे बघा आपलं, मग 10 वेळा ते एकच नको बोलत जाऊ.
लॉकडाऊन लॉकडाऊन आता बघ ना एकच बोलणार.
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी सुकटची चटणी झालेली आहे.
हा पैसा बोलतो.
आपलं काय करते, सारखं मला नावं ठेवत असते बरं का. का नावं ठेवते? तर मी घरात असते म्हणून नावं ठेवत असते. आणि तुम्हाला वाटत असलं खोटं, पण नाही, खोटं नाही, तर सारखं नावं ठेवते. ठेव, काय खोटं आहे बघा, बसलेली आहे, बसल्या बसल्या मला नावं ठेवायचं काम चालू.
खोटं आहे काय खोटं आहे? नाही खोटं आहे सगळं, काय पण बोलतो.
बघा आता लगेच कसं बदलते. म्हणजे काय मला म्हणते माहिती आहे का, सगळे बाहेरचं आणून खातात, हे खातात, मी बाहेरचं आणून देत नाही, हे देत नाही. लॉकडाऊनमध्ये तर माझ्यामुळे तर वाचलेत म्हणायचं.
काय कोरोना नाही झाला म्हणून?
करोना झाला नाही ते नाही, रात्रीचं फिरून मी भाजी आणायचे रात्रीचे, तेव्हा तर रात्रीचं कसं तरी विकायचो.
पप्पा विकायचा.
तेव्हा काय काय ना मी आणायचे, तेव्हा पप्पा कधी कधी पप्पा मी जायचे, तेव्हा आणायचो भाजीपाला आणि तेव्हा कसं तरी दिवस काढायचो. पैसे काय आभाळातून येत नव्हतं, कुणी 1 रुपया दिलं नाही.
पप्पा विकायचा म्हणून तू जायची.
पप्पा विकायचा पण ठीक आहे ना, मी जात होते ना रात्रीचं. हा
पण विकायचं तर कोण?
दोघं विकायचो, कधी कधी तर एकटे विकायचे. तिला ना काही माहिती नसतं बरं का, नुसतं ह्यांच्या घरात ते खाल्लं हे खाल्लं एवढंच कळतं, आपल्या घरात काय भेटत नाही. भेटत ना असं ना तसं लोक काय काय कसं कसे दिवस काढतात, तसं त्या मनाने आपण तर सगळं चांगलं खातोय, है का नाही हो?
काय भेटत नाही.
तरी नुसतं लोकांच्याच घरातलं सांगत बसते.
लोकांच्याच घरातलं सांगते. आणतात म्हणून सांगते.
आपल्या पण घरात ना आज ना उद्या ना सगळं चांगलं भेटल.
कधी
कधी वाट बघ मग भेटल.
वाट कधी बघायची? वाट बघून बघून आता झालं.
चला तर मित्रांनो, एक गप ग बाई.
किती झाले? 8 आहे.
हे बघा सुकटची चटणी वगैरे झाली मस्तपैकी. चला आता
आता मम्मी चपात्या करते. गरमागरम चपाती. इथं आपली भाजी सुकट.
सुकटचा रस्सा बनवले. झाला, चपात्या झाले की आता जेवण घ्यायचे. आज खूपच उशीर झाले, लय भूक लागली, पण काय करायचं आता. एवढ्या चपात्या भात केले, भाजी केली, चटणी केली. <laughs> तुम्ही पण या जेवायला. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. Bye bye.
चला तर बाय Bye.